दरवर्षी प्रमाणे याही वर्षी श्री संत समर्थ खटकेश्वर बाबा यांचा जन्मोत्सव सोहळा हा पंचमुखी महादेव परिसर श्री संत समर्थ खटकेश्वर बाबा यांच्या मंदिरामध्ये संपन्न होत आहे. याही वर्षी भागवत संगीत, भागवत कथा तथा नामसंकीर्तन हे होणार आहे आणि दरवर्षीप्रमाणे कीर्तनसुद्धा यावर्षीही आपण ठेवलेले आहेत. चालापाताप्रमाणे कीर्तन आहेत. 23 तारखेला हरिभक्त परायण रामायणाचार्य नामदेव महाराज लबडे नाना, श्री क्षेत्र पंढरपूर. 24 तारखेचं कीर्तन आहे सोमवारचं, हरिभक्त परायण विलास महाराज गेजगे गेजगे, गंगाखेड बोधीकर. 25 तारखेला हरिभक्त परायण शिवाजी महाराज बावस्कर, गाडेगाव, जळगाव जामोद. आणि 26 तारखेला या कार्यक्रमाची सांगता आहे. त्याचं काल्याचं कीर्तन आपल्या येथील सर्वांच्या परिचयाचे हरिभक्तपरायण परमपूजनीय परमहंस परिव्राजकार्य परिव्राजकाचार्य श्री श्री 1008 स्वामी हरिचैतन्यजी सरस्वती महाराज यांचं काल्याचं कीर्तन होऊन 2 वाजता महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या उत्सवाचा लाभ घ्यावा. 18 तारखेला परमपूजनीय कर्मयोगी परमपूजनीय शुकदास जी महाराज यांची रथयात्रा श्री संत समर्थ खटकेश्वर महाराज संस्थांवर सकाळी 10 वाजता आगमन होणार आहे. तिथेही श्री कर्मयोगी शुकदासजी महाराज यांचं स्वागत करण्यासाठी आवर्जून सगळ्यांनी उपस्थित राहावे ही विनंती. या ठिकाणी रथयात्रा येऊन जन्मोत्सव जो होतो शुकदासजी महाराजांचा, तो रुईखेड मायंबा येथे होतो. इथून मग त्यांनी भोजनाचा लाभ घेतल्यानंतर ते रुईखेड मायंबाला प्रस्थान करतात. आवर्जून 18 तारखेलाही हजर राहणे आणि 23, 24, 25, 26 हे चारही दिवस सकाळपासून भरगच्च असे कार्यक्रम आहेत. भजन आहे, कीर्तन आहे, भागवत कथा आहे, त्याच्यानंतर काकडा आरती आहे. सर्व पूर्ण दिवसभर हे कार्यक्रम आहेत आणि आपण या सर्व कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही आग्रहाची श्री संत समर्थ खटकेश्वर महाराज संस्थांच्या वतीनं मी विनंती करतो आणि पुनश्च सगळ्यांना आवर्जून विनंती करून निमंत्रण देतो.